नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या दहा तेरा एप्रिल भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, अर्णवला ज्या क्षणाची भीती होती अगदी तो क्षण लावण्यामुळे त्याच्यासमोर आलेला आहे. आणि आता अर्णव ज्या गोष्टीमुळे त्याला भीती वाटत होती आणि जे काही लॉकेट आता ईश्वरीचं आहे, कारण अर्णवला ईश्वरी आपल्याला सोडून कायम जाऊ नये यासाठी मात्र अर्णवने तिचं लॉकेट हे अगदी त्याच्याकडे परत ठेवलेलं असतं आणि परत आता मात्र तो ते लॉकेट द्यायला तयार नसतो, कारण जर लॉकेट दिलं तर ईश्वरी परत निघून जाईल. अर्णवला याची भीती असते, परंतु आता फॉरेनवरून आता लावण्य परत आलेली असते आणि अर्णव तर आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये अगदी वेडा झालेला असतो. सारखी डोळ्यासमोर त्याला ईश्वरीच्या आठवणी येतात. ईश्वरीशिवाय आता त्याला ऑफिसमध्ये सुद्धा काही दिसत नाही, सर्वत्र फक्त आणि फक्त ईश्वरी दिसत असते. म्हणून आता अर्णव हा ईश्वरीसाठी अगदी वेडा झालेला असतो. त्यासाठी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही एकत्र येऊ नये आणि हे दोघं जर एकत्र आले तर ए आर आपल्यापासून कायमचा दूर जाईल याची भीती मात्र आता लावण्याला असते. परंतु लावण्याला हे माहिती नसतं की तिने कितीही त्या दोघांना दूर करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मात्र ईश्वरी आणि अर्णव एकमेकांसाठी बनलेले आहेत, कारण ही जोडीच इतकी परफेक्ट आहे. आजी आणि अंजली या दोघींनी तर आता ह्या लग्नाचा विषयसुद्धा घेतलेला असतो आणि लावण्याला आता ह्या सर्वाबद्दल माहिती होते, कारण आता वल्लभरीने जे काही पूजेमध्ये घडलेले आहे ते सर्व आता, कारण पूजेला काय काय झाले काय काय नाही आणि पूजेमध्ये आता अर्णवने आणि ईश्वरीने मिळून त्या शलाकाला पूजेचा मान कसा दिला. अर्णव आता प्रत्येक गोष्टीमध्ये आता ह्या ईश्वरीचा विचार करतोय आणि तो ईश्वरीच्या घरीसुद्धा गेलेला आहे तिचं ते पॉकेट देण्याच्या निमित्ताने. आता नम्रताने आकाशला फोन करून सांगितलेलं असतं की अगं जे काही आहे ते केवळ आणि केवळ अर्णव सर आता ईश्वरीच्या प्रेमात पडलेला आहे, त्यांच्या चेहऱ्यावरून हे स्पष्टपणे दिसून येतं. आणि आकाश मात्र आता प्रत्येक क्षणाला घरामध्ये अर्णवला चिडवीत असतो, त्याची गंमत करत असतो. आणि आता आकाश सर्वांना वल्लभरी समोर सांगतो की आपला दादा ईश्वरीच्या प्रेमात पडलाय, कारण ऑफिसमध्ये असताना सुद्धा सारखा तो ईश्वरीबद्दलच बोलत असतो आणि ईश्वरी जर ऑफिसमध्ये नसेल तर त्याचा जीव अगदी कासावीस होतो. आता वल्लभरी लावण्याला हे सगळं काही सांगते आणि आता वल्लभरीला असं वाटतं की आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही एकत्र यायला नको, परंतु आता ईश्वरीच्या फक्त एकच स्वप्न असतं, ईश्वरीचं ते स्वप्न असतं की आता काही झालं तरी मात्र आपलं लॉकेट परत मिळवायचं. अर्णव सर किती चांगले आहे हे आपल्याला आता कळलेलं आहे, परंतु आता लावण्यनं अशी एक काही चाल खेळलेली असते आणि त्या चाल आता खेळल्यामुळे आता ह्या मालिकेमध्ये एक असा भयानक ट्विस्ट आलेला आहे. तर त्या ट्विस्टमध्ये आता मित्रांनो काय होतं हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण दहा तेरा एप्रिलच्या भागामध्ये आता ईश्वरीने राजीनामा कसा दिला आणि लावण्याने ते सर्व कसं घडून आणलं त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात. दोघांमधील गैरसमज मिटून आता दोघे अगदी शांत असतात, एकमेकांशी न भांडण करतात. तेव्हा आता ईश्वरी नम्रताला सांगते, अर्णव सरामध्ये इतका बदल झालेला आहे की तो बदल म्हणजे जो काही आता हा भडकूचंद आहे तो इतका शांत आणि इतका असा मस्त वागतोय. आता राकेशला सुद्धा ही सांगितलेलं असतं. तेव्हा आता राकेश म्हणतो की म्हणजे ही एकच फोनवर मला सोडून लगेच त्या अर्णवला भेटायला घरी निघून गेली आणि तिला अर्णव सर घरी आले हे कळल्यानंतर सुद्धा तिच्या जीवाचा आटापिटा किती झाला. त्यामुळे मात्र आता काहीतरी आपल्याला प्लॅन डी तर करावाच लागेल आणि आता ही लावण्यासुद्धा इकडे प्लॅन डी करत असते. आता ह्या दोघांचा जो काही आहे तो प्लॅन डीला सुरुवात होते. तर राकेशला ईश्वरी मिळवायची असते आणि लावण्याला मात्र आता अर्णव मिळायचा असतो. ए आरला काही झालं तरी आपण ईश्वरीच्या जवळ जाऊन द्यायचं नाही, कारण आता खूप काही झाले. मी तिकडे मॉमला भेटायला अमेरिकेला गेले होते, परंतु इकडे तर आता हे दोघं इतके जवळ आलेत असं वल्लभरीने सांगितल्यानंतर लावण्य आता लगेच एक प्लॅन करते. कारण जे काही मागे फॉरेनचे हे डेलिकेट्स आलेले असतात तर त्या डेलिकेट्सला खुश करून ईश्वरीने अर्णवला खूप काही मोठा असा ऑफर मिळवून दिलेली असते आणि कंपनीला त्याची खूप मदत होते. म्हणून त्यासोबत आता लावण्य एक प्लॅन खेळते. लावण्य मात्र आता कंपनीच्या जे काही अकाउंट असतं त्यामधून आता ईश्वरीच्या नावावर काही पैसे ट्रान्सफर करते आणि आता हे पैसे ट्रान्सफर केले म्हणजे कंपनीला खूप काही आता फायदा झाला. त्यामुळे ईश्वरीला एक खूप मोठे ऑफर त्यांनी दिलेली आहे असं मात्र तिने आता नियोजन केलेलं असतं. तेव्हा आता जर तिला असं केलं आणि तिला जर काही अर्णव सरांबद्दल सांगितलं तर मात्र ईश्वरी नक्की हा जॉब सोडून जाईल आणि अर्णवच्या आयुष्यातून ती कायमची निघून जाईल असा आता लावण्याचा यामागचा प्लॅन असतो. तेव्हा आता तिच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे ती आता ईश्वरीकडे ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये येते. तेव्हा ती ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, तुला फॉरेनचे जे काही डील्स आहे त्याबद्दल साठ हजार इन्सेंटिव्ह तुला ट्रान्सफर केलेले आहे आणि जर तुझ्यामध्ये सेल्फ रिस्पेक्ट ह्या शिल्लक असेल तर तू लगेच हा जॉब सोडून जाऊ शकते. तेव्हा आता ईश्वरी लगेच आपल्या मोबाईलमध्ये ते इन्सेंटिव्ह चेक करते आणि आता ती खुश होते. तेव्हा आता लावण्याचाही प्लॅन आहे हे आता ईश्वरीने ओळखलेले असते, म्हणून ती आता इतकं खुश होण्याचं नाटक करते आणि आता मात्र ती अर्णव समोर मात्र आता ह्या लावण्याचा खरा चेहरा आणणार आहे. कारण आता ईश्वरीचा राजीनामा लावण्याला कसा करायचा असतो हे आता ईश्वरीला माहिती असतं की लावण्य असं का करते. तिने या अगोदरसुद्धा एक प्लॅन आता ईश्वरी ईश्वरीने लावण्याचा हा उधळून लावलेला असतो, म्हणून आता ईश्वरी प्लॅन करते. ईश्वरी आता मोबाईलमध्ये चेक करते आणि चेक करून म्हणते की खरंच. तेव्हा मात्र आता ती मुद्दाम अर्णव सरांकडे जाते आणि तिचं जे काही आता रिजेक्टेशन जे काही लेटर आहे तर ती अर्णवच्या हातात देते. अर्णव आता ते लेटर बघतो आणि त्याला इतका मोठा धक्का बसतो. ज्या क्षणाची त्याला भीती वाटत असते तर तो श-, क्षण अगदी त्याच्यासमोर आलेला असतो. म्हणजे आत्तापर्यंत आपण हिचं लॉकेट परत दिलं नाही आणि हाती तर जॉब सोडायला तयार आहे. तेव्हा ते लेटर बघून तो आता ईश्वरीला विचारतो की ईश्वरी फ्रॉम इंदोर तू काय बोलतेस? तर आता ईश्वरी म्हणत असते की हो सर, कंपनीच्या जे काही आहे कंपनीने मला दिलेल्या इन्सेंटिव्हमधून जो काही आपला हिशोब ठरला होता तो सगळा हिशोब मी पूर्ण केला. ईश्वरीला तर आनंदच होतो, कारण अर्णव सरांचे पैसे तिला अगदी सहजपणे मागे करता आलेले असते आणि आता आपलं लॉकेट परत मिळणार आहे म्हणून तिला खूप आनंद होतो. तेव्हा आता ती म्हणते की सर आपला हिशोब तर पूर्ण झाला, मग आपल्यामध्ये जे चॅलेंज झाले होते ते चॅलेंजसुद्धा आज मी पूर्ण केलं, त्यामुळे तुमचा कोणताही माझ्याकडे आता हिशोब राहिलेला नाही. माझं लॉकेट जे काही माझ्या आईवडिलांची शेवटची आठवण आहे ते लॉकेट मला परत द्या आणि ते लॉकेट परत दिल्यानंतर आता हा जॉब मी सोडत आहे. हे ऐकून अर्णवला आता खूप मोठा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की काय काय म्हणतेस ईश्वरी, पैशाचा हिशोब नाही इथे. ईश्वरी म्हणते की सर माझं लॉकेट द्या. तर अर्णव म्हणतो की पैशाचा मुद्दा नाही ईश्वरी, तू समजून घे. ईश्वरी म्हणते की नाही सर, आता पैशाचा जरी मुद्दा नसला तर हिशोब चुकता झाला, त्यामुळे माझं लॉकेट कम द्या आणि जे काही आता हे आणि हे जे काही रेजिग्नेशन आहे तर ते एक्सपेक्ट करा आणि आता हा जॉब मला सोडून द्या. म्हणून ईश्वरी आता खुश होऊन जायला निघते, परंतु अर्णवचा जीव इतका कासावीस होतो. आता ईश्वरीला माहिती करायचं असतं की आता, अ, लावण्य ही सर्व काही करते आणि लावण्यामुळे आता ही जॉब तिने सोडला आणि आता अर्णव हा लावण्यावर कसा चिडणार असतो, कारण हे जे काही ठरवलेले आहे ते कोणी ठरवले असं तो आता जाताना ईश्वरीला विचारतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे जे काही केले ना तर ते कंपनीच्या जे काही आता लावण्य मॅडम आहे तर त्यांनी हे सर्व केलेलं आहे आणि त्यांनीच मला सांगितले की आता तुझ्या कंपनीच्या फॉरेन डीलच्या इन्सेंटिव्हमधून साठ हजार रुपये तुला दिलेले आहेत, त्यामुळे आता मात्र तू तेथून जाऊ शकते. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आता अर्णवला इतका राग येतो. अर्णव आता लावण्याची अगदी हकालपट्टी या व- कंपनीतून करणार असतो, कारण तिने ईश्वरीला या कंपनीतून जाण्यासाठीच का सांगितले, तिला कोणी हक्क दिला होता, या सगळ्याचा जाब मात्र अर्णव आता लावण्याला विचारतो. तेव्हा आता लावण्याचीच या कंपनीमधून कशी हकालपट्टी होते, परंतु आता, अ, ईश्वरीसाठी अर्णव इतका वेडा आणि कासावीस होतो. आणि आता मात्र तो जाताना ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी तू हा जॉब सोडू नको प्लीज, कारण तू जर हा जॉब सोडला तर खरंच मी कंपनीमध्ये कोणतंही काम पूर्ण करू शकत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी कंपनीमध्ये तू स-, माझी पी ए म्हणून मला हवी आहे, तू माझ्यासोबत काम कर, मला तुझी सवय झालेली आहे, कारण प्लीज तू मला सोडू नकोस, कारण तू एकमेव अशी मुलगी आहे की प्रत्येक माझ्या भावना समजून घेते, माझ्या आईबद्दल पहिलीच विचारणारी मुलगी तू आहेस, ईश्वरी तू मला सोडून जाऊ नकोस. अर्णव मोठ्या मानाने आता आपल्या ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज आहे तर ते करतो, कारण ईश्वरी अगं प्लीज मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज ईश्वरी मला सोडून जाऊ नको, असे खूप विनवण्या करतो. तेव्हा आता ईश्वरीने लावण्याचा खरा चेहरा अर्णवसमोर आणून दिलेला असतो आणि आता अर्णवने ईश्वरीला ज्या कंपनीतून बाहेर काढणाऱ्या आणि अगदी प्लॅनप्रमाणे परफेक्ट करणाऱ्या लावण्याची मात्र आता चांगलीच वाट लावलेली असते. आणि आता ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं जे काही मनातील भावना आहे एकमेकांना कशा समजतात आणि दोघांच्या भावना समजल्यानंतर मात्र एकमेकांविषयी आता अर्णवला तर माहितीच असतं की आता ईश्वरीशिवाय आपण नाही राहू शकत, परंतु आता ईश्वरीने सुद्धा अर्णवच्या मनातील सर्व भावना ओळखलेल्या असतात. सर्व लावण्य का करत आहे, कारण लावण्यने या अगोदर सुद्धा सर्व काही आता अर्णव सरांच्या आईंची मशीन लपवली म्हणजे नक्कीच आता लावण्य मॅडमचा आणखीनच काहीतरी प्लॅन आहे हे सर्व ईश्वरीने आता ओळखलेले असते. आणि आता लवकरच राकेशचा खरा चेहरा ईश्वरीसमोर कसा येतो आणि शलाकाचं जीवन उद्ध्वस्त करणारा दुसरा तिसरा कोणी नसून राकेश आहे हे ईश्वरी कसे ओळखते. आणि आता अर्णव पुन्हा ईश्वरी आणि ह्या ईश्वरीला ही कंपनी सोडून न जाण्यासाठी किती रिक्वेस्ट करतो आणि आता अर्णव खरंच ईश्वरीच्या आणि आता स्वतःच्या मनातील भावना ईश्वरीविषयी ज्या आहेत त्या सर्व ईश्वरीला कसं बोलून दाखवतो हे बघणं आता खरंच खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि तूही रे माझा मितवा या मालिकेचे आता नवनवीन असे डेली अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.